सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीच्या काही ना काही इच्छा असतात. बऱ्याच वेळा या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, आपण खूप कष्ट घेतो, मेहनत करतो, सगळं काही करतो, पण त्या इच्छा पूर्ण होत नाही. काही इच्छा अशा असतात की ज्या वर्षानुवर्षांपासनं अपूर्ण असतात. काही इच्छा अशा असतात की ज्या 90% येतात. आपल्याला वाटतं की आज ना उद्या ही गोष्ट मला मिळणार किंवा माझी ही इच्छा पूर्ण होणार, पण तसं होत नाही. 90% पूर्ण होणारी इच्छा पुन्हा रिटर्न जाते आणि आपली ती काही इच्छा असेल तर ती पुन्हा फक्त आणि फक्त स्वप्न राहते. बघा, आपल्या मनात आपल्याला जे हवं असेल, जे काही प्राप्त करायचं असेल, मग ते नोकरी असेल, विवाह असेल, कर्जमुक्ती असेल, धनप्राप्ती असेल, घरामध्ये एखादी वस्तू घ्यायची असेल, गाडी असेल, घराचं बांधकाम असेल, फ्लॅट असेल, जमीन असेल, काही जे काही तुम्हाला हवं आहे, जे काही सतत तुमच्या आयुष्यात अपूर्ण राहत आहे, तेच प्राप्त करण्यासाठी, मनात असणाऱ्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी सांगणार आहे. बघा, या रेमेडीनी तुमच्या ज्या काही अडलेल्या, थांबलेल्या किंवा वर्षानुवर्षांपासून राहिलेल्या इच्छा असतील त्या काही तासातच पूर्ण होऊ लागतील. माझा स्वतःचा अनुभव असणारा हा उपाय मी आज सगळ्या स्वामी भक्तांना सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, कुठलाही उपाय असेल किंवा कुठलीही रेमेडी असेल, ती करत असताना मनात पॉझिटिव्हिटी असणं खूप महत्त्वाचं आहे. बरेच लोक काय करतात, उपाय करतात किंवा तो करण्याच्या अगोदरच निगेटिव्ह विचार करतात. असं होईल का, असं होतं का, करून बघते. तुम्ही म्हटलात ना करून बघते, किंवा कुठेतरी तुम्ही निगेटिव्ह झालात आणि त्यानंतर हा उपाय केला तर तो उपाय लाभ देत नाही. मी करणार आहे, माझ्यासोबत हे घडणार आहे आणि मला हे मिळणारच आहे, इतकी पॉझिटिव्हिटी तुम्ही ठेवली तर तुम्हाला सांगते, जी गोष्ट तुमच्या नशिबातही नसेल किंवा तुम्हाला मिळणारही नसेल ती गोष्टसुद्धा तुम्हाला मिळेल. बघा, तुम्ही लहानपणापासूनच स्वतःच ऑब्झर्व केलं असेल, लहानपणापासून तुमचा स्वतःचा अनुभव असेल की महिन्यातली 15 तारीख आली, 14 तारीख आली, 1 तारीख आली, म्हणजे प्रत्येकासाठी एक स्पेसिफिक अशी डेट असते, तारीख असते की ती त्या व्यक्तीला लकी वाटते. आता मला तरी 15 तारीख आली की माझ्यासाठी ती तारीख असं वाटते काहीतरी आज नवीन होणार, काहीतरी माझ्या आयुष्यात चांगलं होणार, काहीतरी एक नवीन चांगली शुभ वार्ता मला मिळणार, कारण माझ्यासाठी 15 तारीख मला लकी वाटते, असं प्रत्येकाला वाटत असेल. बऱ्याच वेळा बघा, आपण निळ्या रंगाचा ड्रेस घालतो, पिवळ्या रंगाचा घालतो, असा एखादा रंग असतो की त्या रंगाचा ड्रेस घातला की शाळेतला पेपर सोपा जातो. माझा तरी स्वतःचा अनुभव असायचा की मी पिवळा ड्रेस घातला की मला पेपर चांगला जायचा. असं प्रत्येकाच आहे, म्हणजे प्रत्येकाला एखादा रंग जो आहे तर तो सुद्धा शुभ असतो. बऱ्याच वेळा ठराविक रंगाचे कपडे घातले, हिरवे पिवळे, म्हणजे आपल्याला जे लक्की वाटतात ते, आणि आपण जर दुकानात गेलो, एखाद्या मीटिंगसाठी गेलो तर ती मीटिंग सक्सेस होते, एखादं कॉन्ट्रॅक्ट आपल्याला भेटते, दुकानात गेलो तर चांगले गिराईक लागते, म्हणजे यशप्राप्तीसाठी आपण तो रंग सहसा लकी मानतो. असंच असतं बघा, एखादी तारीख असेल किंवा एखादा रंग असेल, जे आपल्याला आवडतं, जे आपल्याला लकी वाटतं, तसंच लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये असे काही नंबर बनवलेले आहेत. हे नंबर तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे ते मिळवून देतं. आज असाच एक नंबर मी तुम्हाला सांगणार आहे. या नंबरने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. या नंबरने तुम्हाला जे काही हवं आहे ते प्राप्त होईल. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्हाला कुठल्याही दिवशी करता येणार आहे. जो दिवस तुम्हाला आवडतो, जी तारीख तुम्हाला आवडते त्या तारखेला हा उपाय करा. कुठलेही नियम नाही, मासिक धर्म, सुतक काळ, कुठल्याही प्रकारचे काहीही वर्ज्य नाही. काय करायचं तर 7 तमालपत्र घ्यायच्या, व्यवस्थित असणाऱ्या, कुठेही तुटलेल्या चिरलेल्या नसणाऱ्या 7 तमालपत्र घ्यायच्या. 7ही तमालपत्रांच्या वरती बघा, 7ही तमालपत्रांच्या वरती हिरव्या रंगाच्या पेनाने जो नंबर सांगतीये तो नंबर लिहायचा. नंबर आहे 8127, 8127, 8127, 81 बघा, 8 1 81 27 2 7, 8127, 8127, 8127. पुन्हा एकदा ऐका, 8127, 8127 हा नंबर तुम्हाला त्या तमालपत्रावरती लिहायचा आहे. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं, दुसऱ्या तमालपत्रावरती सुद्धा हा नंबर लिहायचा, तिसऱ्या तमालपत्रावर, चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या, सातही तमालपत्रांवरती हा एकच अंक लिहायचा आणि सातही तमालपत्राला सुगंधी अत्तर लावायचं. बघा, कुठलंही अत्तर, गुलाब असेल, हिना असेल, मोगरा, चमेली, कुठलंही छान अत्तर लावायचं. जिथे तुम्ही नंबर लिहिलेला आहे त्या पूर्ण भागामध्ये अत्तर लावायचं, थोडं हाताने ते स्प्रेड करायचं. ठीक आहे. आता सगळ्यात पहिलं तमालपत्र उजव्या हातात घ्यायचं. घरातल्या कुठल्याही स्पेसिफिक एका कोपऱ्यात, एखाद्या छान ठिकाणी जिथे कुणीही तुम्हाला डिस्टर्ब करायला येणार नाही अशा ठिकाणी बसायचं. आता पहिलं तमालपत्र हाताच्या मुठीत घेऊन हाताची मूठ बंद करायची आणि तुम्हाला म्हणायचं आहे, 8127 या अंकाने माझ्या आयुष्यात मला जे काही हवं होतं ते सगळं दिलं. 8127 या अंकाने माझ्या आयुष्यात मला जे काही हवं होतं ते सगळं दिलं. आता स्पेसिफिक तुमची इच्छा असेल नोकरी, तर तुम्हाला म्हणायचं आहे की माझी नोकरीची वर्षानुवर्षांपासून अपूर्ण असणारी इच्छा पूर्ण झालेली आहे, मला मनासारखी नोकरी मिळालेली आहे आणि या नोकरीत मी खूप खुश आहे. तुम्ही करताय विवाहासाठी, तुम्हाला म्हणायचं आहे की वर्षानुवर्षांपासून अडलेला माझा विवाह आता जुळलेला आहे, माझ्या मनासारखा जोडीदार मला मिळालेला आहे आणि मी खूप खुश आहे.
पुन्हा एकदा समजा तुम्ही पैशांसाठी म्हणजे धनप्राप्तीसाठी करताय, तुम्हाला म्हणायचं आहे 8127 या अंकाने मला माझ्या आयुष्यात जे काही हवं होतं ते सगळं दिलं. माझी जी धनाची समस्या होती, माझ्याकडे पैसा नव्हता, पण आज माझ्याकडे बक्कळ धन आलेलं आहे आणि मी श्रीमंत आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, मी धनवान आहे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. ज्या इच्छेसाठी तुम्ही ही रेमेडी करत आहात ती पॉझिटिव्हिटीने व्यक्त करून 8127 या अंकाला तुम्हाला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन द्यायचे आहेत. बघा 8127, 8 आणि 1 याची जर तुम्ही बेरीज केली तर ती होते 9 आणि 27, 2 आणि 7 यांची बेरीज केली तर ती सुद्धा होते 9. 9 हा अंक नवग्रहाशी निगडीत आहे. 9 हा अंक शुक्र, गुरु आणि मंगळाचा चालक आहे. जेव्हा तुम्ही 8127 हा अंक उच्चारता त्या क्षणात मंगळ, गुरु, शुक्र आणि नवग्रह या सगळ्यांची तुमच्यावरती कृपा होते. ह्या सगळ्या ग्रहांचा सकारात्मक परिणाम तुमच्यावर होतो. बऱ्याच वेळा आपल्या कुंडलीत किंवा आपल्या पत्रिकेत ग्रहदोष सुद्धा असतात. एक जरी ग्रह खाली गेला किंवा एखादा जरी ग्रह इकडचा तिकडे झाला तरी बऱ्याच अडचणी किंवा अडथळे येतात आणि त्यामुळे सुद्धा आपली कामं अपूर्ण राहतात. पण जेव्हा हा अंक तुम्ही त्या तमालपत्रावरती लिहिता तेव्हा ते नवग्रह जुळून येतात, अस्थिर झालेला ग्रह स्थिर होतो. सगळ्यात महत्त्वाचं इच्छाप्राप्तीसाठी शुक्र, मंगळ आणि गुरु यांची साथ तुम्हाला लाभते. ठीक आहे, आता हा अंक लिहिल्यानंतर हे तमालपत्र अभिमंत्रित केल्यानंतर तुम्हाला समोर एखादी कॅन्डल लावायची आहे किंवा एखादा दिवा लावायचा आहे आणि त्याच्यावर हे तमालपत्र जाळायचं आहे. पुन्हा दुसरं तमालपत्र सेम याच पद्धतीने पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या आणि पुन्हा हे तमालपत्र त्या समोर लावलेल्या दिव्यावरती किंवा मेणबत्तीवरती ते जाळायचं. अशा 7च्या 7ही तमालपत्र तुम्हाला एक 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 करत अभिमंत्रित करत तुम्हाला तिथे जाळायचे आहे. 7ही तमालपत्र म्हणजे पूर्ण जळून त्याची राख झाली की ती राख थोडीशी थंड झाली की तुम्हाला तुमच्या घराच्या 4 कोपऱ्यांना फुंकायचे आहे. अशा पद्धतीने घराच्या, कारण ती पॉझिटिव्ह व्हायब्रेशन असणारी राख आहे, ती आपल्या घरात असली पाहिजे, तेवढं घरातलं वातावरण पॉझिटिव्ह आणि सकारात्मक होईल. म्हणून घराच्या चारही कोपऱ्यांना ती राख जी आहे ती पॉझिटिव्हिटीला तुम्हाला फुंकून टाकायची आहे. ही रेमेडी तुम्ही समजा गुरुवारी केलं तर तुम्हाला 4 गुरुवार करायचे आहे, तुम्ही मंगळवारी केले तर तुम्हाला 4 मंगळवार करायचे आहे. तुम्ही आठवड्यातून फक्त एकदाच ही रेमेडी करा. आठवड्यातून एकदाच 7 तमालपत्र घ्यायचे आणि पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन सांगितलेला जो काही लकी नंबर आहे इच्छाप्राप्तीचा तो लिहून ते तमालपत्र जाळायचे. तुम्हाला सांगते, एका महिन्याच्या आत तुमच्या नशिबात, तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे मिळणारही नसेल किंवा जे तुम्हाला कधी प्राप्तही होणार नसेल ते सुद्धा तुम्हाला मिळेल. खूप साधा उपाय आहे, खूप सोपा उपाय आहे, काहीच जास्त नाही आहे. नक्की करा आणि या उपायाने आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण करून घ्या. श्री स्वामी समर्थ.